रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत संपूर्ण ड्रेसची कटिंग आणि स्टिचिंग, म्हणजे टॉप पार्ट मी तुम्हाला स्टिचिंग दाखवणार आहे आणि संपूर्ण कटिंग. तर व्हिडिओ जास्त मोठा झाला असता ह्यासाठी मी फक्त आणि फक्त तुम्हाला टॉप पार्टचं व्यवस्थित दाखवते आणि जर का तुम्हाला पॅन्ट देखील बघायची असेल कटिंग तर त्याच्या देखील मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण झालेला आहे, व्हिडिओला कुठे स्किप नका करू, स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळेल. आणि आवडला व्हिडिओ थोडा जरी फायदेशीर वाटला तर मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. तर हे बघा, हे जे टॉप आहे त्याला मी अस्तर लावून घेणार आहे. अस्तर मी बरोबर मापात कट केलेला आहे, म्हणजे टॉप होऊन आपण त्याला थोडं कमी घेणार आहेत. इथं शोल्डर आणि मुंड्याचे मापं मी टाकलेले आहेत, तसे मी तुम्हाला मापं किती घेतले हे स्क्रीनवर दिलेले आहेत. हा जो ड्रेस आहे तो असणार आहे आपला 40 मापासाठी, म्हणजे 38 मापासाठी आहे. आपण त्यामध्ये लूजिंगसाठी 2 इंच ॲड केलेला आहे. बॅक आणि फ्रंट मुंड्याचा आकार मी दिलेला आहे. इथं कंबर उंची 14 इंच घ्यायची. त्यानंतर सीट घेर म्हणजेच कट उंची आणि सीट घेरचा जो पॉईंट आहे तो 19वर मी लावलेला आहे कट उंचीसाठी. इथं आपल्याला कमरेच्या चौथा प्लस 2 इंच घ्यायचं असतं. ड्रेस असल्यामुळे आपण त्यामध्ये 2 इंच लूजिंग ॲड केलेली आहे. ओके, इथं देखील आपल्याला वर आपण जेवढं माप घेतलेलं आहे तेवढंच इथं घ्यायचं आहे, म्हणजे 12 इंच. हे सीट घेरचं माप झालं आपलं. अशा पद्धतीने थोडा राऊंड शेपमध्ये आपल्याला मार्किंग करायची आहे. त्यानंतर खाली देखील आपल्याला 12 इंच मोजून घ्यायचे आहे, म्हणजे 12 इंच आपण 3 ठिकाणी मोजून घेतलेला आहे, हे लक्षात घ्या. कट एकदम सरळ आणि परफेक्ट यायला हवे ह्यासाठी तुम्हाला खाली जो आहे ना घेर तो देखील आपला सीट घेरप्रमाणे घ्यायचा असतो, त्यावरच खालचा घेर आपला ठरत असतो. जास्तच जर का पसरून तुम्ही खालचा घेर घेत असणार तर मग ते जे कट असतात ना त्यांची अशी टोक खाली येतात आणि मग तो शेप नको तसा, म्हणजे जसा हवा तसा दिसत नाही. ह्यासाठी आपण जेवढं सीट घेरला घेतलेला आहे 12 इंच तेवढंच आपण खाली देखील घेतलेलं आहे. मार्किंग केल्याप्रमाणे मी इथं कटिंग करून घेते. बॅक मुंड्याच्या आकारानेच आपल्याला कटिंग करायची आहे, कारण आपलं बॅक आणि फ्रंट आपण एकावर एक ठेवून कटिंग करतोय. टॉप पार्टची अशी म्हणजे घडी घातलेली आहे मी, दोन्ही पार्टसोबत घेत आपण कट लावलेला आहे कटच्या जागेवरती. आता हे पार्ट ओपन करत आपण त्याला सेंटरमधून कट लावत दोन्ही बॅक आणि फ्रंट वेगळे करणार आहेत.
ओके, आता आपलं बघा ड्रेसचं जे कापड असतं ना ते अशा पद्धतीने आलेलं होतं, ज्याला मध्ये स्टिचिंगने ॲड केलेलं म्हणजे जॉईन केलेलं होता तो कापड मी बाजूला केला आणि हा पॅचवाला कापड बघा, हा पॅच जर काढता आला असता तर मी काढला असता त्याला, पण तो काढता येत नाही कारण त्यावरती जे वर्क आहे ना तो कापडला लावूनच असं व्यवस्थित केलेला आहे, म्हणून त्या पॅचच्या मी बरोबर सेंटरला अशी घडी घातलेली आहे आणि त्यावरच मी आता हे अस्तर माझं असं ठेवून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर का असे पॅचवाले ब्लाऊज ड्रेस येत असतील, बघा ब्लाऊजची सवय आहे नेहमी तर ब्लाऊजच येत आहे, तर ड्रेस जर का असे येत असतील तर तुम्ही देखील अशा पद्धतीने कटिंग करा. आता फ्रंटची कटिंग झाली, आता आपण बॅक कटिंग करणार. ठीक आहे, बॅक कटिंग झाल्यानंतर आपण स्लीव कटिंग करणार. ड्रेसच्या कापडला तुम्ही आधी इस्त्री करून घ्या किंवा कटिंग नंतर इस्त्री केली तरी चालते, मी तसंच म्हणजे केलेलं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आता हा जो काही कापड शिल्लक आहे यामध्ये आपण स्लीव कटिंग करणार. स्लीव खूप सुंदर अशी बनवायची आहे, एल्बो स्लीव घ्यायची आहे. बघा तयार 9 इंच तर मी 10ला पॉईंट लावलेला आहे आणि 10चीच घडी घेतलेली आहे. इथं आपण उतार देणार आहे 4 वरती आणि नेहमीप्रमाणे आपण एल्बो स्लीवची इथं ड्राफ्टिंग करून घेणार. मात्र कस्टमरला थोडा पफ हवा आहे, त्यासाठी मी इथं तुम्हाला पफ स्लीवची ड्राफ्टिंग आणि कटिंग दाखवते. ठीक आहे, साधी स्लीवसारखी आपली मार्किंग झाली का त्यावर बघा पफ घ्यायचा आहे, म्हणून मी वर 2 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे कारण कस्टमरला थोडासा पफ हवा आहे. बघा कस्टमर पण असे असे येतात आपल्याकडे की कोणाला जास्तीचा पफ हवा असतो, कोणाला नॉर्मल अगदी थोडासा जे हवा असतो, कोणाला थोडा मिडियम हवा असतो. मग त्यावेळेस आपल्याला हे जे 2 इंच मी घेतलेलं आहे यामध्ये आपल्याला बदल करायचे असतात. ओके, आता कटिंग झाल्यानंतर मी हे पार्ट एवढं इतपत शिवून घेतलेलं आहे, म्हणजे त्याला हा बॅकचा जो नेक आहे ना तो मी तयार करून घेतला आणि अस्तर त्याला मी जॉईंट करून घेतलेला आहे. ओके, आता आपण फ्रंट घेणार आणि बॅकचा नेक मी कसा तयार केला त्यासाठी मी तुम्हाला फ्रंट नेक दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल बरोबर. जास्त आपला वेळ झाला असता असा देखील व्हिडिओ आपला बरोबर 21 ते 22 मिनिटापर्यंतचा झालेलाच आहे. याला सेंटरला कट लावायचा आहे. ज्यावेळेस अशी पॅचेस येतात ना तेव्हा तुम्हाला सेंटर पॉईंट काढणं खूप गरजेचं आहे. मी छानपैकी असं पानगड्याचा आकार ड्रॉ करत कॅनव्हास जो आहे तो यावरती चिपकवून घेतलेला आहे अस्तरवर. हवं तर तुम्ही वेगळा कापड देखील इथं लावू शकता, पण वरचा जो कापड आहे ड्रेसचा तो चांगला भरगच्च आहे, त्यामुळे मग मी अस्तरवरच चिपकवून घेतलेला आहे. बाहेरून मी एक टिप टाकत आता हे अस्तर शिद्यावरून ठेवून घेते. शिदा कापड आहे ड्रेसचा, त्यावर अस्तर मॅच करते सेंटर पॉईंटला असं, आणि मग इथं मी आकारावर टिप टाकायला घेतलेला आहे. जसा आकार दिलेला आहे बिलकुल त्याच आकाराने मी इथं टिप टाकून घेते. ओके, आता आपल्याला असं पलटवून घ्यायचं आहे. पॉईंट व्यवस्थित तयार व्हायला हवा याची तुम्ही स्वतः काळजी घेत जा. एक्स्ट्राचा कापड आपण कट केला, मध्ये बरोबर कट लावलेला आहे.
पान आकाराच्या पॉईंटला कट लावलेला आहे आणि त्यानंतर आता आपण हा जो काही गळा आहे तो असं पूर्णपणे व्यवस्थित असा पलटवून घेतला. तर इथं आता यावरती आपल्याला दापटीप द्यायची आहे. छानपैकी असं कापड आपल्याला सेट करायचं आहे. कॅनव्हेज असल्यामुळे खूप सुंदर असा आपल्याला शेप इथं देता येतोय. ठीक आहे, तर हा जो पॅच होता तो तुम्ही बघितलाच कटिंग करताना कसा आलेला होता आणि आता आपण त्याला स्टिच करताना आपल्याला हवा त्या शेपमध्ये आपण गळा घेऊ शकतो पुढचा. तर मी अशा पद्धतीने पान आकाराचा शेप घेतला, म्हणजे खूप सुंदर असं हे पॅच जे आहे ना ते देखील इथं आलेलं आहे. एकदम रेडीमेड टॉप होऊन देखील खूप सुंदर असा लुक आपल्या ह्या ड्रेसला आपण देतोय. तर बघा अगदी आजूबाजूला जी बॉर्डर आलेली आहे ना ती देखील एकदम परफेक्ट अशी आलेली आहे दोन्ही बाजूला. ओके, डबल टिप मी इथे यावरती टाकून घेते, अगदी म्हणजे पाव इंचापासून पाव इंच लांबून अशी आपल्याला डबल टिप टाकायची आहे. आणि त्यानंतर मग मी राहिलेले जे काही अस्तर आहे ना ते संपूर्णपणे असं व्यवस्थित असं स्टिच करणार आहे. एकही सल पडायला नको, कापड किंवा अस्तर दोन्हीमधून एक पण पार्ट आपला लूज पडायला नको, याची तुम्ही स्वतः काळजी घ्या. वाटल्यास खाली ठेवा ड्रेसला आणि सर्व बाजूला पिना लावून घ्या आणि मग स्टिचिंग करायला घ्या, कारण ड्रेसचे कापड थोडे मोठे असतात, मग ते मशीनवरती तुम्ही जर का बिगिनर्स असाल तर तुम्हाला हँडल करायला थोडं प्रॉब्लेम होईल, म्हणून तुम्ही आधी पिनांनी सेट करा किंवा तुम्ही फेविकॉल लावून जरी चिपकवून घेतलं तरी चालतंय. तर मला कसं आहे, मला रोजचे भरपूर अशी कामं काढायची असतात, म्हणून मी ते चिपकवण्याचे कामं सहसा टाळत असते, म्हणजे मी करतच नाही ते काम. मला असं शिलाई करायला फटाफट जमतंय त्यासाठी. आता हा खाली जो अस्तर आहे ना आपला अस्तर लावलेला, त्याला आपण खाली अशी बॉटम पट्टी फोल्ड करणार आहे, कारण मेन कापडच्या उंचीहून आपण अस्तर थोडं कमी घेतलेलं आहे, म्हणजे थोडं किती कमी घ्यायचं तर 2 इंच कमी घ्यायचं, उंचीहून 2 इंच कमी घ्यायचं, 1.5 ते 2 इंच कमी घेतलं तरी चालतंय आपल्याला. ओके, बघू शकता मेन कापड माझं किती खाली गेलेलं आहे. आता अजून आपण याला प्रॉपर उंची जी आहे ना ती मी तुम्हाला दाखवणार आहे, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा तेव्हा तुम्हाला कळेल. तुमचा कट एवढासा पण क्रॉस होणार नाही किंवा तुमची बॅक आणि फ्रंटची उंची देखील बरोबर येणार आहे, मागच्या तसाच पुढचा कट देखील तुमचा बरोबर येणार आहे, एवढासा पण त्यामध्ये तुमचे कमी जास्तपणा होणार नाही. बघा एकदम योग्य त्या पद्धतीने मी हे अस्तर जे आहे ते अटॅच करून तुम्हाला दाखवलेलं आहे. मी बॅक पार्ट आधीच तयार केलं की म्हटलं वेळ नको जायला आपलं ह्यासाठी, आणि फ्रंटचे तुम्हाला संपूर्ण डिटेल दाखवलेली आहे. आता आपण जो एक्स्ट्रा कापड आहे तो असं कट करून घेणार आहे आणि त्यातल्या त्यात मला हे टॉप तर शिवूनच घ्यायचे होतं, म्हणजे पूर्ण ड्रेस मला बनवायचा होता कस्टमरचा. तेवढ्यात माझे क्लासच्या लेडीज देखील आलेल्या आहेत आणि त्यांना बनवायची होती डिझायनर स्लीव. तर ही स्लीव इतकी ट्रेंडिंगमध्ये म्हणजे खूपच ब्लाउजांची मी तर मला गिनतीच लावता येणार नाही एवढ्या ब्लाउजांची मी ही स्लीव बनवून दिलेली आहे आणि बरेच कस्टमरला ती स्लीव हवी हवीशी वाटते. मग त्या देखील आल्या की आम्हाला ही स्लीव जमत नाही म्हणून त्यांना ते पण दाखवते आणि परत त्यासोबत बोटनेक बनवायचा होता तो देखील मी त्यांना दाखवलेला आहे. ठीक आहे, म्हणजे त्या त्यांचे काम करतायत दोन्ही आजूबाजूला मशीनवर बसून आणि मी माझं काम करते.
आता आपण शोल्डर उतार बघा ह्या दिशेने दिलेला आहे, म्हणजे हा जो काही आहे ना ड्रेस तो आपला बोटनेक टाईप समजा तुम्ही याला, आणि शोल्डर उतार मी जसा दिला तसा तुम्ही देखील देऊ शकता. ओके, शोल्डर आता आपण गळ्याकडच्या बाजूने स्टिचिंग करायला घेतलेला आहे. तुम्हाला पण तसंच घ्यायचं आहे, कारण गळ्यावाली जी बाजू आहे ना आपली ती फिनिशिंगमध्ये आहे म्हणून. ओके, आता आपलं शोल्डर जोडून झाल्यानंतर आता आपली ही स्लीव आहे, याला मी अस्तर जोडून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला सेंटरला कट लावायचा आहे आणि इथं आता प्लेट्स घ्यायच्या आहेत. बघा ह्या दिशेला प्लेटांचे तोंड येते, म्हणजे अपोजिट साईडला येणार आहे दोन्ही प्लेटा, दोन्हीकडच्या प्लेटा समोरासमोर न घेता मी आजूबाजूला घेतलेले आहेत. ओके, ह्या बाजूला 3 आणि ह्या बाजूला 3 प्लेट, सारखं अंतर आपले यायला हवं याची तुम्ही स्वतः काळजी घेत चला. हे बघा, बरोबर बाहीची उंची जेवढी हवी तेवढीच माझी इथं आलेली आहे पप तयार झाल्यानंतर. ठीक आहे, तर आता आपण सेम पद्धतीने दोन्ही स्लीव तयार करणार आणि मग आता हा जो फिश कटचा आकार आहे ना तो आपल्याला तयार झालेल्या स्लीववरती द्यायचा आहे. आता कटिंग केल्यानंतर आपण याला दुसऱ्या बाजूला देखील तसं करून घेणार आहेत, म्हणजे दुसऱ्या स्लीववरती दोन्ही स्लीवचा आपल्याला हा जो आकार आहे तो असा कट करायचा आहे. फिश कटचा आकार मी बाही बघा एकावर एक ठेवताना कशी ठेवलेली आहे, उलट बाजूला उलट बाजू मॅच करत, नाहीतर एकाच बाजूचे तुम्ही आकार करणार आणि मग प्रॉब्लेम होतील तुम्हाला. बघा तोपर्यंत माझ्या स्टुडंटची या स्लीव तयार झाल्या, त्यासोबत बॅकनेक देखील असा तयार केलेला आहे त्यांनी. छानपैकी अशा पद्धतीची लेस लावायची होती जसं मी त्यांना सांगितलं. तर आता आपण आपल्या ड्रेसवरती स्लीव अटॅच करणार. सेंटरला सेंटर पॉईंट मॅच करायचा आहे आणि बघायचं की बाही आपली बरोबर येते का. तर हो, माझं मी जसं ब्लाऊजसाठी माप घेते ना सेम माझी पद्धत तशी आहे ड्रेससाठी देखील. तर मी बाही कटिंग करताना तुम्ही बघितलं असेल की मी छातीच्या चौथाच घडी घेतलेली आहे, म्हणजे 40 मापाने मी हा ड्रेस बनवला. तर मग मी त्यासाठी बाहीची घडी घेताना मी 10ची घडी घेतली आणि मला तुम्ही बघू शकता की बाही एकदम तंतोतंत अशी पुरून गेलेली आहे. एवढीशी पण बाही मला कमी इथं पडलेली नाही आहे. प्लेटवाली बाही होती आपली, फुगा आपण बाहीला घेतलेला आहे थोडासा पफ स्लीव, तर एकदम परफेक्ट अशी स्लीव आपल्याला इथं उरून पुरून निघालेली आहे. ठीक आहे, आता डबल टिप टाकत मी यावरती इंटरलॉक करून घेणार आहे आणि दुसऱ्या बाजूला देखील सेम पद्धतीने मी स्लीव अशी अटॅच करून घेणार आहे. तर आता आपलं झालेलं आहे तर दोन्ही स्लीव अटॅच, त्यानंतर मी इंटरलॉक केलेला आहे. शोल्डरचे जे पार्ट आहेत ते टच झालेले आहेत आपले आणि आता आपल्याला घडी करायची आहे अशी व्यवस्थित टॉपची बॅक आणि फ्रंट व्यवस्थित मॅच करायचं आहे एकमेकांवर, कारण आता आपण इथं मापं टाकणार आहेत. ठीक आहे, आपल्याला हा जो पार्ट आहे ना चेस्टवाला तो घ्यायचा आहे 20 इंच, मग त्यापुढे किती जास्त येते 4 इंच येते बघा, तर 4च्या निम्मे 2 होणार आहे. आपण डबलमध्ये फिटिंग करतोय ना म्हणून डबल आपण एकच वेळा निम्मे करणार, 2 इंच त्या बाजूला 2 इंच ह्या बाजूला. तर मी कंपल्सरी खालीपर्यंत बरोबर 2-2 इंचावर पॉईंट लावते आणि इथं मात्र बघा कटच्या जागेवर फक्त 1.5 इंच आपल्याला घ्यायचा आहे, कारण कटच्या सीटघेर जो असतो ना खालच्या तो थोडा जास्तीचा असतो, म्हणून इथं 1.5-1.5 इंचावर आपल्याला पॉईंट लावायचे आहेत. कमरेच्या पॉईंट पण आपण 2ला लावला, छातीच्या पॉईंट 2 इंच घेतलेला आहे आणि खाली 1.5 इंच. आता इथं बघा दंडघेरच्या निम्मे घ्यायचा आहे आपल्याला, स्लीववरती दंडघेरच्या निम्मे. ओके, आता हे जे सर्व पॉईंट आहेत ना ते आपल्याला एकाच लाईनमध्ये मॅच करायचे आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने हवं तर तुम्ही पूर्ण लाईन मार्किंग करू शकता. आणि कट परफेक्ट जमायला हवे ह्यासाठी बघा शिलाई क्रॉस न काढता इथं थांबवायची, सुई आतमध्ये राहू द्यायची, कापड असं फिरवायचा दाब वर करत आणि रिटर्न आपल्याला ती टीप जी आहे ती अशी काढायची असते. ठीक आहे, म्हणजे असं जेव्हा तुम्ही करणार तेव्हा तुम्हाला प्रॉपर असा स्क्वेअर शेपमध्ये कट तयार करता येणार आहे. कटला जी फिनिशिंग असते ना ती तुम्हाला अशा पद्धतीने देता येणार आहे, जसं मी तुम्हाला इथं दाखवते. आता सेम पद्धतीने मी ह्या बाजूला देखील मार्किंग करून टिप टाकते. तर आता आपल्याला बघा दुसऱ्या बाजूला आपण फिटिंग करतोय ना, तर कापडमध्ये आपल्याला सल पडू द्यायचा नाही आहे. एकदम व्यवस्थित अशा पद्धतीने मी दोन्ही बाजूची फिटिंग केली आणि जो काही एक्स्ट्राचा कापड माझा इथं मला नको आहे तो मी असं व्यवस्थित असं कट करून घेते. ठीक आहे, ह्या सर्व गोष्टींची काळजी आपल्याला तेव्हाचे तेव्हा करायची असते आणि जेव्हा तुम्ही असं काम करणार ना तेव्हा मात्र नक्कीच तुमच्या कामाला खूप सुंदर अशी तुम्हाला फिनिशिंग देता येणार आहे. भरपूर मैत्रिणी म्हणतात की ताई मी काम तर करते, शिवणकाम करते, पण माझ्या कामाला फिनिशिंग नाही आहे. तर फिनिशिंग तुम्ही स्वतः तुमच्या कामाला देऊ शकता जेव्हा तुम्ही तुमच्या गोष्टी अशा लक्षपूर्वक बघणार. आता माझ्या नजरेला जोपर्यंत चांगलं वाटत नाही तोपर्यंत मी व्यवस्थित असं करण्याचा प्रयत्न करते, तसं तुम्ही देखील करा. आता हा कट बघा, जो 1.5 इंच कापड आपण एक्स्ट्रा सोडलेला आहे ना त्याचे एक फोल्ड करायचा आहे आणि अजून परत एक फोल्ड करत खूप सुंदर असा छानपैकी इथं स्क्वेअर तयार होणार आहे, बघू शकता. अशा पद्धतीने मी पूर्ण जो कापड आहे तो असा व्यवस्थित फोल्ड केला, सहल पाडलेला आहे आणि त्यानंतर आता इथून आपण त्याला असं एक फोल्ड करणार आहे. ठीक आहे, आता आपण ह्या बाजूने टीप टाकायला सुरुवात केलेली आहे. अस्तर तसंच मेन कापड आपल्याला व्यवस्थित आता ॲडजस्ट करायचं आहे पुढे देखील. आणि जी आपण टीप टाकलेली होती ना, तुम्हाला मी म्हटलं की परफेक्ट तुम्हाला कट यायला हवा, ह्यासाठी तुम्हाला इथं टीप क्रॉस न काढता रिटर्न आपण घेतलेली आहे, म्हणून इथं हा कापड असं ओपन सुटलेला आहे, बघू शकता. बघा आता पॉईंट दिला मी, म्हणजे सुई आतमध्ये आणि दुसऱ्या बाजूच्या कापड देखील आपण असं फोल्ड करत आता इथं स्क्वेअरची टीप टाकून झालेली आहे. स्क्वेअरची टीप टाकल्यानंतर आपल्याला हीच टीप आता कंटिन्यू अशी दुसऱ्या बाजूच्या कटवरती साईडने घ्यायची आहे. बघा एका शिलाईने आपल्या कटवर दोन लाईन बनणार आहेत, जे आपले ड्रेसचे कट असणार आहेत ना, आपण आता तिकडून अशी ह्या बाजूला बरोबर ह्या टोकपर्यंत टीप टाकत येतोय आणि रिटर्नची टीप देखील मी तुम्हाला दाखवते, तुम्ही बघत चला, कुठेच स्किप नका करू, म्हणजे तुमचं महत्त्वाचं पार्ट मिस होईल आणि मग तुम्हाला ते कळणार नाही. ह्यासाठी व्हिडिओला कुठे स्किप करायचं नाही, स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवते मी, तर तुम्ही देखील तसं बघत चला. बघा आता अशा पद्धतीने आपण एकदम कॉर्नरवरून एकदम अगदी काठावरून टीप टाकायची आहे. तर ह्यासाठी आपल्याला खूप जास्तीचा अनुभव हवा असतो, ज्यामुळे काय होतं की तुमची मशीन एकदम मस्त बिलकुल नजरेच्या इशाऱ्याने चालायला हवी. मी तर माझी मशीन चालवते ना, तर माझ्या नजरेनेच माझी मशीन चालते की मला कशी शिलाई हवी, कुठे कशी, अशा पद्धतीने. ठीक आहे ना, नेहमीचा आपला सतत काम करण्याचा अनुभव असतो, तर असे काम आपल्याला एकदम फास्ट म्हणजे असे खूप छान असे जमतात. तर सेम पद्धतीने मी आता बघा दुसऱ्या बाजूला कट तयार करायला घेतलेला आहे. आता इथं काय करायचं आहे हे मी तुम्हाला पुढे सांगते की जेणेकरून तुमचा बॅक आणि फ्रंट आपले दोन पार्ट झाले ना, तर त्यांचा जो कट आहे ना, कटची जी रुंदी असणार आहे म्हणजे कट घेर जो असणार आहे तो दोघांचा सेम कसा येणार. शिवताना थोडेफार कमी जास्तपणा झालेले असतात, मग तो तुम्हाला परफेक्ट येण्यासाठी काय इथं काळजी घ्यायची आहे ते मी तुम्हाला इथं दाखवते. आणि त्याचसोबत उंचीला बॅक आणि फ्रंटचा जो घेर आहे ना तो उंचीला देखील सारखा यायला हवा, ह्यासाठी देखील खूप महत्त्वपूर्ण टिप मी तुम्हाला इथं देणार आहे. सेम पद्धतीने आपण दोन्ही बाजूचे कट करतोय. आता इथं चेक करायचं आहे आपल्याला, बघा एका बाजूचा कट तयार झाला ना, आता ह्या बाजूने मी असं लावून चेक करते बरोबर, आणि इकडे जो कापड ओपन आहे आपला त्या दिशेला आपण जातोय हळूहळू. बघा आता जेवढा काही कापड एक्स्ट्राचा होता तेवढाच मी इथं फोल्ड केला. यामुळे काय होतं की आपला बॅक आणि फ्रंटचा जो घेर आहे तो एकदम सारखा असा येत असतो. तर ह्या खूप डीप अशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला माहीत असण्या गरजेच्या आहेत. ठीक आहे ना, कटिंग आणि स्टिचिंग तर ठीक आहे, पण तुम्हाला हे सर्व यायला हवं. बघू शकता की ते परफेक्ट असा कट जो आहे तो स्क्वेअरमध्ये आपला इथं तयार झाला. शिलाई देखील एकदम मस्त आलेली आहे, कुठंच असं झोल पडलेला नाही किंवा चुन्नी वगैरे अशी पडलेली नाही आहे, एकदम सफाईमध्ये फिनिशिंगमध्ये कट तयार झाला. आता राहिला आपलं फायनल टच देण्याचं काम, म्हणजेच पूर्ण उंची आता आपण इथं मोजून चेक करणार.
ओके, जेवढी उंची घ्यायची आहे ना त्यामध्ये तुम्हाला 1.5 इंच प्लस करून इथं मार्किंग करायची आहे. म्हणजे खालून आपण कट फोल्ड करणार त्यामध्ये तो 1.5 इंच एक्स्ट्राचा आपला जाणार आहे. ठीक आहे, 1 किंवा 1.5 इंच तुम्ही ॲड करू शकता. मी 1 इंच केलेला आहे. तुमचं जरी तसं जात असेल कापड तर तुम्ही पण उंचीला फक्त 1 इंच इथं मोजून असं कट करून घ्या सरळ. हे बघा, बॅक आणि फ्रंट आपण एकावर एक ठेवत सरळ कट केलेला आहे. आणि इथं आता आपण कट असा फोल्ड करून घेतोय खालून, एक फोल्ड अजून एक फोल्ड असं करायचं आहे. तर हा कट फोल्ड करत असताना पण आपल्याला काय करायचं आहे, आजूबाजूला चेक करायचं असं. बघा हा वाला पॉईंट बघा, कटपासून मी अशी सुरुवात केली आणि असं मोजून मी चेक करते की आता ह्या बाजूने आपला कापड फोल्ड झालेला आहे ना, मग आता ह्या बाजूला आपला कापड किती शिल्लक राहतोय बघा, असा जेवढा शिल्लक राहतोय तेवढा आपण त्याला फोल्ड करायचा, अजून एक फोल्ड टाकायचा आणि मग टिप टाकायची. यामुळे आपले तंतोतंत कामं होत असतात एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये. तर मला तरी वाटतं की तुम्हाला एवढी डिटेलमध्ये कोणी माहिती दिली असेल जेवढं मी इथं तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तरी जर का तुमचा काही कुठला एखाद पॉईंट महत्त्वाचा तुमच्या मिस झाला असेल किंवा तुम्हाला कळला नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता की ताई इथं तुम्ही काय केलं किंवा कसं घेतलेलं आहे असं म्हणून, तर मी नक्कीच तुमच्या प्रश्नांचे उत्तर देणार आहे. आणि ह्या टॉपवरची पॅन्ट तुम्हाला बघायची आहे का ते देखील मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मग मी तुम्हाला पॅन्ट कटिंगच्या देखील व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. ओके, बघू शकता एकदम तंतोतंत आपलं हे जे टॉप पार्ट आहे ते आलेलं आहे. आणि सेम मी मोजून घेतलं आणि दुसऱ्या बाजूला देखील मी तशा पद्धतीने कट असा फोल्ड करून घेते असं व्यवस्थित. बघा आता ह्या बाजूला आले ना आपण तर इथपर्यंत आपल्याला असं मोजून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं की आपला जो ड्रेस आहे तो एकदम बिलकुल पहिल्या नजरेत बघितल्याबरोबर कळतं की अरे वा किती सुंदर. आणि खरंच मी तुम्हाला सांगू का, हा जो म्हणजे ज्या कस्टमरचा मी हा ड्रेस शिवून घेतला त्यांना इतका आनंद झाला, इतका आवडला त्यांना ड्रेस. त्या नेहमी पुण्याहून मुंबईहून शिवून मागवतात कपडे, पण त्या म्हणाल्या की आता माझा प्रश्नच सुटला, मला आता इकडे तिकडे लांब कुठं जाण्याची गरज नाही, कारण त्यांचे कोणी नातेवाईक वगैरे राहत असतील, मग त्या लांबूनच शिवून आणण्याच्या मॅडम आहेत स्कूलच्या. तर खूप सुंदर असा हा ड्रेस त्यांना इतका आवडला म्हणजे त्यांनी डायरेक्ट मला फोन करूनच स्वतःहून फोन करून मला सांगितलं की खरंच खूप सुंदर असा ड्रेस शिवून दिला. त्यासोबत मी त्यांचे ब्लाऊज देखील केलेला आहे. तर त्यांना खरंच टॉप पण आवडला आणि ब्लाऊज देखील. तर मग मैत्रिणींना खूप सुंदर असा हा जो ड्रेस आहे तो मी तुम्हाला संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अगदी स्टेप बाय स्टेप दाखवलेली आहे. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.